पारगाव, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय नामदार श्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार सभासद व ऊस उत्पादकांना प्रतिवर्षाप्रमाणे दीपावलीनिमित्त गाव व गटवार साखर वाटपाचे नियोजन केले आहे. त्यानुसार शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर ते रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत रुपये 20 प्रति किलो दराने गावोगावी साखर वाटप करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन माननीय श्री बाळासाहेब बेंडे यांनी दिली. सभासद व ऊस उत्पादकांना भविष्याचा विचार व आधुनिक प्रणालीचा वापर करून स्मार्ट कार्ड वाटप करण्यात आले आहे. नियोजित साखर वाटप तारखेला फक्त स्मार्ट कार्डद्वारेच साखर वाटप करण्यात येणार असल्याने सभासद व ऊस उत्पादकांनी दिलेली स्मार्ट कार्ड सोबत आणणे आवश्यक आहे. चालू वर्षी साखरेचे वाटप कारखान्याचे भागधारक व गाळप हंगाम 2024-25 मध्ये ऊस पुरवलेला आहे यांच्यासाठी राहील. त्यामध्ये नंबर 1 रुपये 10,000 त्यापुढील भाग रक्कम व ऊस उत्पादक 80 किलो, नंबर 2 फक्त भागधारक अथवा फक्त ऊस उत्पादक 60 किलो व नंबर 3 भागासाठी रुपये 10,000 पेक्षा कमी जमा रक्कम तसेच ऊस नाही 50 किलो याप्रमाणे खालील तारखेनुसार विभागीय शेतकी गटांतर्गत गावोगावी 10, 20 व 50 किलो पॅकेजिंगमध्ये साखर वाटपाचे नियोजन केले आहे. शनिवार दिनांक 4 रोजी पारगाव गटातील गावे, रविवार दिनांक 5 रोजी पारगाव, निरगुडसर व जांबूत गटातील गावे, सोमवार दिनांक 6 रोजी निरगुडसर व पिंपरखेड गाव, कळंब व रांजणी गटातील गावे, मंगळवार दिनांक 7 रोजी मंचर गटातील गावे, बुधवार दिनांक 8 रोजी मंचर व अवसरी खुर्द गाव व घोडेगाव गटातील गावे, गुरुवार दिनांक 9 रोजी टाकळी हाजी व कवठे गटातील गावे, शुक्रवार दिनांक 10 रोजी टाकळी हाजी व कवठेगाव, करंदी, जातेगाव गटातील गावे, शनिवार दिनांक 11 रोजी करंदी व जातेगाव गाव, भोरवाडी, निमगाव सावा, नारायणगाव, ओझर गटातील गावे, रविवार दिनांक 12 रोजी भोरवाडी, निमगाव सावा, नारायणगाव, खेड गटातील गावे. जे सभासद ऊस उत्पादक वरील नियोजित कालावधीत आपापले गावामधून साखर घेऊ शकणार नाही त्यांना साखर सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर ते सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये साप्ताहिक सुट्टी गुरुवार सोडून कारखाना साईटवर सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत वाटप केली जाणार आहे. त्याशिवाय राहिलेले सभासद व ऊस उत्पादकांना सप्टेंबर 2026 पर्यंत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी कारखाना साईटवर सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत साखर वाटप करण्यात येणार आहे. गर्दी कमी करण्यासाठी गावोगावी साखर वाटपाचे प्रमाण विचारात घेऊन काही गावांमध्ये सलग 2 दिवस वाटपाचे नियोजन केले असून सभासद व ऊस उत्पादकांनी साखर घेऊन जाण्याचे सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय श्री